मागच्या वेळेस पण निवडून नाही आलो, पण मी थांबलो नाही, कामं करतच होतो जनतेचे. नगरसेवक होते ब गटातनं, कधी प्रभागात ते दिसलेच नाही लोकांना.
आज समोर बसलेला उमेदवार खरंच कामासाठी उभा आहे का की फक्त बॅनर आणि फ्लेक्ससाठी, ते आज आपल्याला कळणार आहे. इथे ना चमच्याने विचारलेले प्रश्न आहे आणि नाही हे यस यस सर टाईप हे प्रश्न आहे. आजचा पॉडकास्ट आहे थोडासा सिरियस, थोडासा खटाळ आणि पूर्णपणे जनतेसाठी. नमस्कार नाशिककरांनो, मी आहे रिषभ द्विवेदी आणि तुम्ही पाहत आहात R D S podcast. आज आपण विचारणार आहोत असे प्रश्न जे व्हॉट्सअपमध्ये नसतात पण जनतेच्या मनात आहे. किरणजी, नाशिकमध्ये अनेक उमेदवार आले आणि गेले, तुम्हाला काय वाटतं की यावेळी जनतानेच तुम्हाला निवडून द्यायला पाहिजे किंवा तुम्हालाच ऐकायला पाहिजे?
सर्वांना नमस्कार. पहिले जय श्रीराम. मी एक तळागाळातला कार्यकर्ता आहे आणि गेल्या बऱ्याच दिवसापासून भारतीय जनता पार्टीचं काम करतो आहे. मी मागच्या वेळेस पण नगरसेवकसाठी उभा होतो, पण काही गोष्टींमुळे माझा पराभव झाला, पण मी थांबलो नाही. पराभव झाल्यानंतरसुद्धा मी गेल्या आठ वर्षापासून जनतेत काम करतो आहे आणि करतच राहणार.
राजकारणात येण्याचा निर्णय हा धाडसाचा असतो, तुमच्यासाठी ही संधी आहे की जबाबदारी, आणि का?
मी पहिल्यापासूनच ही जबाबदारी म्हणूनच पार पाडतो आहे आणि पार पाडत राहील. मी पहिल्यापासूनच गेल्या पंधरा वर्षापासून वीस वर्षापासून समाजकार्य करतो आहे आणि करतच राहील.
आणि समजा तुम्ही निवडून नाही आले, तुम्ही म्हणताय की मी खूप वर्षापासून समाजकार्य वगैरे करतोय, तुम्ही आता ॲज अ कॅन्डिडेट म्हणून उभे राहताय, तर समजा तुम्ही निवडून नाही आलात तरी तुम्ही आपल्या प्रभागासाठी कार्य करणार का?
करणारच ना. मी मागच्या वेळेस पण निवडून नाही आलो, पण मी थांबलो नाही, कामं करतच होतो जनतेचे. आणि मी माझ्या जाहीरनाम्यात आणि परिचयपत्रकात ते लोकांना दिले. बरेच लोकांनी परिचयपत्रक बनवले, असा मेसेज दिला की आम्ही हे काम केलं, ते काम केलं, पण मी काम केलं नुसतं बोललो नाही, मी फोटोसहित लोकांना प्रूव्ह करून दिलं आहे. तर मला तर वाटतं की जनता माझ्या पाठीशी राहील, प्रभागातील नागरिक माझ्या पाठीशी राहील.
क्या बात है. तुम्ही जसं बोलले की काम केलेलं आहे, खूप लोक त्यांच्या जे काही पत्र वगैरे आहेत,
जाहीरनाम्यात पत्रकात लोकांनी फक्त टाकलंय, तुम्ही प्रूव्ह करा ना लोकांना की काय काम केलं तर तुम्ही जाहीरनामा मोठा बनवा, परिचयपत्रक.
बरोबर आहे,
पण मी माझं परिचयपत्रक आठ पानांचं बनवलंय आणि त्याच्यात सगळं दिसतंय लोकांना की किरणनी काय कामं केलेत काय नाही.
राईट राईट.
मी करोना काळात सुद्धा कामं केलेत.
आणि प्रभागात क्या बात आहे, प्रभागात अशी पण चर्चा आहे की जे माजी नगरसेवक होते त्यांनी प्रभागात काही काम केलेलं नाही, पण आता यावेळेस आम्ही स्थानिक उमेदवाराला एक चान्स द्यावा, संधी द्यावी.
हां, मी पण ऐकलं या गोष्टी.
ओके,
काय झालंय, जे नगरसेवक होते ब गटातनं, ज्यांनी मागच्या वेळेस माझं तिकीट त्याचा विषय केला थोडा.
हम्म
तर त्यांनी ना कधी प्रभागात ते दिसलेच नाही लोकांना.
ओके.
लोकांना ॲक्च्युली असा गैरसमज होता की आपला प्रभाग तीनचा आहे का काय. मग नंतर नंतरून समजायला लागलं की हा माणूस नुसतं नावाला उभा राहिला, स्वतःला अधिकारी म्हणायचा, महापौर पदाचा दावेदार सांगितलं, पण महापौर पद सोडावं, त्यांनी एक सामाजिक सा साधा सिंपल एक समाज का सेवक असतो ना, तेवढंसुद्धा मला नाही वाटत कधी कोणाचं त्यांनी एकाचं सुद्धा काम पूर्ण केलं असेल.
राईट,
अरे मग तुम्हाला जर कामच करायचं नाही तर तुम्ही नगरसेवक होता कशाला?
बरोबर आहे.
हां, नगराचा विकास करण्यासाठी नगरसेवक असतो, बरोबर आहे ना?
राईट.
तर तुम्ही केलंच नाही तर तुम्ही, मला असं वाटतं की लोक मला आता ह्यावेळेस सर्व प्रभागातील लोकांनी ठरवलं आहे की एक स्थानिकच उमेदवार आपण देऊ.
नाशिक स्मार्ट सिटी आहे की फक्त बॅनर फ्लेक्स सिटी किंवा बॅनर फक्त बॅनरबाजी चालू आहे?
नाही, काही लोकांनी काय केलं आहे की बॅनरच्या परमिशन घेत नाही आणि बॅनर्स लावतात फक्त,
भाऊ, तात्या, मामा.
भाऊ तात्या मामा असं असतं.
<laughs>
पण स्मार्ट सिटीकडे नाशिकची वाटचाल चालली आहे.
हम्म.
आता इगतपुरीला पण एक तीनशे साडेतीनशे एकरचा महिंद्राचा मोठा प्लांट येतो आहे. त्याच्यानंतर आय टीचं एक मोठा हब येतं आहे याला राजूर पिंपळदला.
हम्म.
आणि एवढं काम चालू आहे, एवढं कन्स्ट्रक्शन चालू आहे नाशिकला. मी पण एक युवा उद्योजक आहे, माझं पण कन्स्ट्रक्शनचंच काम आहे. तर नाशिक स्मार्ट सिटीकडे वळतं आहे आणि जो नाशिक शहराच्या बाहेरचा जो ग्रामीण भाग आहे तो शहराकडे आता बऱ्यापैकी वळायला लागला आहे. कारण का मुलांचं पुढचं आयुष्य असेल, त्यांचे उद्योगधंदे असतील, त्यासाठी लोक नाशिककडे वळत आहे. तर नाशिक थोड्याच दिवसात स्मार्ट सिटी कडे पाऊल वळेल आणि मी तर म्हणतो की नाशिक मेट्रो सिटी पण होईल.
काही वर्षांनी होऊ शकतो.
हा, आणि नाशिक मेट्रो सिटी झालीच पाहिजे तर आपल्यासारख्या सर्व युवांना र- काम मिळेल, रोजगार मिळेल आणि आपल्या नाशिकचं नाव म- महाराष्ट्रात नाही तर भारतात एक नंबर आलं पाहिजे असं मला वाटतं.
आता जसं तुम्ही नाशिकबद्दल बोलताय, आपल्या नाशिकामध्ये पाणी, रस्ते, ट्रॅफिक ही तरी सगळी जुनी प्रश्न आहे. अजून सुद्धा हे ट्रॅफिक तर खूप प्रचंड पाथर्डी फाट्याला जात, इवन तुम्ही पेलिकन पार्ककडे जरी गेले तरी खूप ट्रॅफिक आहे. हे सगळे तर जुनी प्रश्न आहे, पण नवे नाशिक तुमच्यासाठी कसं दिसतं? तुम्ही तुमच्या माइंडमध्ये काय आहे?
मी तर म्हणजे पहिले तर असं नियोजन करतोय माझ्या प्रभागासाठी. काय होतं, रस्ते खोदतात, ट्राफिक होते, पाच वर्षानंतर परत तोच रस्ता खोदला जातो.
बरोबर आहे.
तर मी प्रभागापुरतं तर असं नियोजन करतो की गेल्या दहा पंधरा वर्ष तरी तो रस्ता परत खोदायची गरज नाही पडली पाहिजे.
बरोबर.
त्याच्यानंतर ड्रेनेजच्या लाईनसाठी रस्ते फुक तोडले जातात, वॉटर लाईनसाठी रस्ते तोडले जातात, ते नको व्हायला ना. डबल डबल तो निधी वापरला जातो, तो निधी वापरला नाही गेला पाहिजे. आणि त्यामुळे ट्रॅफिक जाम होते, लोकांना त्रास होतो.
आणि महिला सुरक्षा व्हेरी इम्पॉर्टंट मुद्दा आहे. जसं की आपण पाणी, रस्ते, ट्रॅफिक याबद्दल बोलत असतो, पण महिला सुरक्षाबद्दल कोणीच बोलत नाही. घोषणा देऊन मोकळे होतात. तर फक्त घोषणा पुरेशा आहेत का? ग्राउंड लेवलवर तुमची ॲक्शन कशी असेल?
मी तर निवडून आल्यानंतर पहिल्या महिला सुरक्षेसाठी असं काय करणार आहे की नगरपालिकेचा निधी मला मिळाला तर ठीक आहे, नाहीतर मी स्वखर्चाने चौकात आणि वार्डात बऱ्याच ठिकाणी मी सी सी टी व्ही बसवण्याचा माझा हेतू आहे. त्यामुळे काय होईल की म महिला सुरक्षा व सुरक्षित राहतील. हे जे चेन स्नॅकिंग करतात, मुलींची छेडछाडी करतात, ते कुठेतरी कमी होईल, बंद होईल. आणि जे युवा आहेत, जे व्यसनाला गेलेत, त्या मुलांना कसं आपण त्यांचं डायरेक्शन, त्यांना त्यांचं फ्युचर कुठे आहे, जॉब कुठे मिळू शकतात, ते आपण त्याच्यावर थोडं अभ्यास करून ते मी पूर्ण करणार.
एक माझा एक असा एक प्र पर्सनल क्वेश्चन आहे की जेवढेही राजनेता, नगरसेवक किंवा जे पॉलिटिकल बॅकग्राऊंडचे लोक असतात, ऑब्व्हियसली ते मालमत्ता, पैसा वगैरे चांगली समृद्धीवाले लोक आहेत ते, बट त्यांच्याकडून किंवा त्यांच्या लोकांकडून महिलेला किंवा एखाद्या माणसाला, एखाद्या जनतेला थोडासा त्रास दिला जातो, पण ॲक्शन ते घेत नाही. आपण पोलीस कंप्लेंट जरी करायला गेलो तरी त्या ठिकाणी कंप्लेंट वगैरे घेतली जात नाही आणि ती केस वगैरे पण कधी कधी दाबली जाते किंवा पोलीससुद्धा केस घ्यायला नकार देतात. अशा सिच्युएशनमध्ये तुम्ही काय करणार जर तुमच्याकडून असं काय झालं तर?
मी मी प्रभागातच नाही सांगत, मी नाशिकमध्ये कुठेही असं काही झालं तर मी तो कुठल्या पक्षाचा आहे काय माहीत नाही, मी ज्यांच्यावर अन्याय होईल त्यांच्या बाजूने मी उभा राहील.
म्हणजे जनता तुम्हाला थेट फोन करू शकतो, असं नको व्हायला की तुम्हाला फोन केला मी बाहेर आहे.
हां, आत्ता पण मला जनता गेल्या पंधरा वर्षापासून, म्हणजे मी जेव्हापासून फोन यूज करतोय ना, तर जनता मला डायरेक्टलीच फोन करते आणि मी लगेच त्यांचे विषय काय असेल, काही समस्या असतील ते सोडवतो.
तुमच्यामध्ये आणि सध्याच्या नेत्यांमध्ये काय फरक आहे?
सध्याचे नेते काय आहे ना, फक्त आश्वासनं देतात.
ओके.
मी आश्वासनं देत नाही, मी काम करतो आणि माझं काम प्रभागात माहिती आहे लोकांना. बरेच लोक काय नुसते आश्वासनं देतात, परिचय पत्रकात द सांगतात की मी हे केलं ते केलं, पण आपण ते सगळ्या प्रभागालाच माहिती ना मी काय केलं आहे. मी ज्या वेळेस करोना होता त्यावेळेस कुठ सगळे नेते दिसत नव्हते, कोणीच दिसत नव्हतं. तर त्यावेळेस मी ग्राउंडला उतरून वार्डात बरेच कामं केलेत. मी प्रभागात जंतुनाशक फवारणी असेल, बरेच कामं केले. मला स्वतःला दुसऱ्या लाटला करोना झाला तरी मी त्या करोनातनं बाहेर निघूनसुद्धा मी थांबलो नाही, मी कामच करत राहिलो. आणि ते लोकांनी बघितलंय, पुन्हा नाशिककरांनी बघितलंय, नुसते प्रभागातल्या लोकांनी नाही. आणि मी फक्त प्रभागापुरतं काम नाही केलं आहे. मी मी सिडकोतले प्रॉब्लेम असतील, मेरीचे असतील, नाशिक रोडचे असतील, त्या लोकांचे सुद्धा मी प्रॉब्लेम सॉल्व्ह केलेले आहेत.
क्या बात आहे. आणि समजा तुम्ही प्रभाग आणि बाहेरचे पण कामं करता, तुमच्या प्रभागाच्या बाहेरचे पण काम करताय, पण जर का इन केस जनता पाच वर्षांनी म्हणाली अरे आम्ही चुकीचा निर्णय घेतला, तर तुम्ही ते स्वीकार करणार का?
मी स्वीकार करेल, पण ज मी जनतेला हे बोलून द्यायची वेळच येऊन देणार नाही. आणि जनता म्हणते ना की चुकीचा निर्णय घेतला, ही आत्ता बोलते, पण मागच्या नगरसेवकाला निवडून देण्यात त्यांचा चुकीचा निर्णय झाला, ह्या आत्ता मला निवडून देण्यात त्यांचा कधीही चुकीचा निर्णय होणार नाही.
तर हा एक प्रश्न माझ्याकडून पण आहे, कारण मी पण एक मतदार आहे आणि आमच्या जनतेकडून पण आहे. तुम्हाला का निवडावं? आम्हाला फक्त एक दहा सेकंद किंवा वीस सेकंदात आम्हाला उत्तर द्यावं तुम्ही.
मला निवडावं का? मी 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 एक सर्वसामान्य कुटुंबातला मुलगा आहे आणि मला गरिबीची पण जाण जाणीव आहे. मी गेल्या सदोतीस अडतीस वर्षापासून मोरवाडीत राहतो. माझ्या आजूबाजूला सराउंडिंग बऱ्यापैकी कामगार वर्ग आहे, मोरवाडी गाव आहे. तर एक स्थानिक उमेदवार म्हणून मला निवडून द्यावं असं मला वाटतं. आणि मी मागच्या वेळेस पडल्यानंतरसुद्धा पण मी थांबलो नाही, काम तर केलेच आहे. मला निवडून दिलं तर मी पद आल्यानंतर जास्त जोराने काम करेल आणि जिथे मला काही गोष्टींमध्ये अडचणी येतात त्या अडचणी येणार नाही.
तर हे होते आपले किरणजी राजवाडे आणि तुम्हाला माहिती आहे यांच्याबद्दल आता सांगायची जास्त काही गरज नाही आहे. तुम्हाला डायरेक्ट यांच्याशी कॉन्टॅक्ट करायचा असेल तर थेट मी तुम्हाला यांचा नंबर तुमच्यापर्यंत पोहोचवायचं मी काम करतोच आहे. आणि आजचा आपला हा पॉडकास्ट तुम्हाला कसा वाटला आणि तुम्ही यांना काय काय अजून सजेशन देऊ शकता, you can comment. Okay, चलो भेटूया आपण पुढच्या पॉडकास्टमध्ये. Thank you so much. Jai Hind, Vande Mataram.